नमस्कार नमस्कार, खोऱ्यासहित नमस्कार. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक.
बाबा
बाबांनो, तुम्हाला सांगतो, आईबापाची इमानदारीनं खोऱ्यासहित सहजासहजी बॉडी मिळत नाही, शरीर मिळत नाही. पाणी हिथून जे आहे ना, इथून इथपर्यंत निघालं पाहिजे, इथून इथपर्यंत. आणि हे घाम निघाला तर शरीरातली शुगर, बीपी, शरीरात असणारे रोग बाहेर पडतात. नाही तर ढेऱ्या वाढवून डॉक्टरच्या गोळ्या खाताव, ती गोळ्या शुगर हिकडली हिकडं ठेवती, जिरवीत नाही. शरीरामधला घाम बाजूला काढला तर घामाच्या माध्यमातून शुगर बाजूला पडते. आणि शरीरात येणारी शुगर म्हणजे गोड पेढे, लाडू, बुंदी असलं गोड शरीरामध्ये घालवू नका, ती थांबवा. आणि शरीरातली जी गोड शुगर आहे ती बाजूला काढा, ती घामानं काढा, गोळीची गरज लागणार नाही. आता 20 राऊंड मारून आलो, 20. त्या 500 मीटरचे हे ग्राउंड दाखवा बघा, हे ग्राउंड, हे 500 मीटरचं ग्राउंड. 20 राऊंड मारून आले म्हणजे 10 किलोमीटर. मग ही खोऱ्या, त्या खोऱ्यानं असे खोरे मारा, सहजासहजी मारू नका. ही खोरे किमान 500 600 असे खोरे मारा. आणि ही खोरे मारल्यावर आपलं शरीर मजबूत राहतं. आता ह्या शरीर, ह्या खोऱ्यानं हे बांधा, हे जे आहे ना, हे खांदा, हे खांदा, ही छाती मजबूत राहते. आणि हे वाकल्यामुळं, असं वाकल्यामुळं ही कंबर चांगली राहते. ही कली चरबी, ही कली चरबी संपत आहे. आणि खोऱ्या असा मारल्यामुळं हे छातीचं फुफ्फुस जे आहे ना आतमधलं, ते श्वास घेण्यासाठी मोकळं राहतं, खळखळीत राहतं. थंडी खोकला असे काही येणार नाही. थंडगार पाण्याने आंघोळ करा, रेग्युलर थंडगार पाण्याने आंघोळ करा. थंडी सहन करण्याची पात्रता येऊ द्या. शरीर मजबूत राहण्यासाठी बैठका काढा, जोर काढा, खोरे मारा, योगासनं करा, चांगल्या पद्धतीचं शटअप मारा. हे सगळे व्यायामाचे प्रकार हार्ड करा. नेमात बसवून व्यायाम करू नका. कसावी करा, आडमुठे करा. शेतकऱ्याचे व्यायाम नियमाप्रमाणे नसतेत. दिवसभर काम करते ते, कुदळ उचलते, खोऱ्या उचलते, पार उचलते, खड्डे घेते, तारा वडते, वायर वडते, बैल उचलते, नांगरं नेते, काही करते.
शेतकऱ्याचे शरीर, आपला अन्नदाता आहे शेतकरी, म्हणून ईश्वराने त्याला चांगलं शरीर बळकट दिलेलं आहे, त्याच्या मेहनतीनं दिलेलं आहे. तुम्ही ही मेहनत करा, शरीर कमवा, निरोगी राहा. तुमचं शरीर कायमस्वरूपी व्यायामानं निरोगी राहावं, तुम्ही व्यायामाला यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्या निरोगी आयुष्याला, शरीराला मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या निरोगी शरीराला मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही व्यायामाला येचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, शरीर मजबूत करणारे आणि व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.